डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सांगता मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरवणूक मार्गाची पोलीस, पालिका प्रशासन आणि मध्यवर्तीचे अध्यक्ष दशरथ कसबे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली.
सालाबादप्रमाणे यंदाही भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाची भव्य मिरवणुकीनं सांगता करण्यात येत असून सार्वजनिक उत्सव मंडळांकडून याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. दरम्यान या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवारी पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन तसंच मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळाचे पदाधिकारी यांनी मिरवणूक मार्गाची पाहणी केली. मिरवणुकीदरम्यान कोणतीही अडचण व्यत्यय येऊ नये याची दक्षता घेणारं नियोजन करण्यात आलं. पोलीस आयुक्त महादेव तांबडे, पालिका आयुक्त दीपक तावरे, मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळाचे अध्यक्ष दशरथ कसबे, महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, नगरसेवक आनंद चंदनशिवे, बॉबी ग्रुपचे अजित गायकवाड, GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, कुणाल बाबरे, पिंटू ढावरे यांच्यासह पोलीस तसंच पालिका प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी वर्गाची यावेळी उपस्थिती होती. मिरवणूक मार्गावरील सुविधांबाबत यावेळी विचारमंथन करण्यात आलं. काही सूचनाही करण्यात आल्याचं मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळाचे अध्यक्ष दशरथ कसबे यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं.
पूज्य महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकरांची 128वी जयंती साजरी करत असताना हा जो पारंपरिक रूट आहे त्या रूटची पाहणी सोलापूर शहराचे पोलीस कमिशनर आदरणीय तांबडे साहेब, महानगरपालिकेचे आयुक्त व MSCBच्या अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही सर्व रूट चेक करीत आहोत व सोलापूर शहरामध्ये उद्या निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये कुठल्याही अडचणी निर्माण होऊ नये अशा पद्धतीने आम्ही पोलीस कमिशनरांना रिक्वेस्ट केलेले आहे, महानगरपालिका आयुक्तांना रिक्वेस्ट केलेले आहे, तसेच MSCBच्या अधिकाऱ्यांना रिक्वेस्ट केलेलं आहे. तेव्हा ते आमच्या विनंतीला मान देऊन हा रूटची पाहणी करत आहेत. तेव्हा हे जे 128वी जयंती आहे हे 14 एप्रिलला विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकरांची स्थापना झाली. उद्या 21 तारखेला भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. ह्या मिरवणुकीची जो रूट्स आहे तो रूट्स आम्ही पाहत आहोत आणि सर्वांना मी विनंती करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून उद्याच्याला जे विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉ.बाबासाहेब जयंतीची मिरवणूक सोलापूर शहरामधून अनेक मंडळ काढणार आहेत, त्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपली मिरवणूक शांततेमध्ये व कायदा भंग न करता प्रत्येक कायद्याचं भीमाच्या सैनिकाने पालन करावं. हीच मी सोलापूर शहर विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉ.आंबेडकर मध्यवर्तीच्या अध्यक्षाने सर्वच मंडळाला विनंती करतो.